नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण शाकंभरी पौर्णिमा विशेष शाकंभरी देवीची पूजा का केली जाते किंवा मग यामागची नेमकी पौराणिक कथा काय आहे याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. शाकंभरी देवीची गुरुवार म्हणजेच अठरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून शाकंभरी नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. दक्षिण भारतात शाकंभरी मातेला बनशंकरी देवी असे सुद्धा म्हटले जाते. शाकंभरी हे देवी पार्वतीचेच रूप आहे. पौष महिन्यातील पौर्णिमा हा शाकंभरी देवीचा अवतार दिन किंवा मग शाकंभरी जयंती म्हणून साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडरनुसार शाकंभरी नवरात्राची सुरुवात अष्टमी तिथीला होते आणि पौष महिन्यात पौर्णिमा तिथीला समाप्ती होते. त्यामुळेच पौर्णिमेला शाकंभरी देवीची पौर्णिमा म्हणून हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. हा आठ दिवसांचा उत्सव शाकंभरी पौर्णिमा किंवा मग नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणून सुद्धा साजरा होतो. शाकंभरी देवीला प्रत्येक शुक्रवारी नैवेद्य अर्पण केला जातो आणि शेवटी पौर्णिमेच्या दिवशी नवरात्राची सांगता केली जाते. शाकंभरी देवी तशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची देवी मानली जाते आणि आपल्या शरीरावर सर्व प्रकारची शाक अर्थात भाज्या, पाने, फुले, फळे धारण केलेली देवी असे तिचे वर्णन केले जाते. तर या हंगामात पिकणाऱ्या किमान साठ प्रकारच्या भाज्यांचा भोग देवीला दाखवण्याची परंपरा आहे. हा भोग देखील सूर्योदयापूर्वी दाखवला जातो. या विविध प्रकारच्या भाज्यांमध्ये बहुतांश रानटी भाज्या असतात. या शरीरासाठी अत्यंत गुणकारी आणि औषधी असल्याने किमान वर्षात एकदा तरी आपल्या शरीरामध्ये या भाज्या जाव्यात यामागचा उद्देश असतो. राज्यभरातील अनेक मंदिरामध्ये देवीला साठ भाज्यांचा भोग लावला जातो आणि तो प्रसाद म्हणून सगळीकडे वितरित सुद्धा केला जातो. शाकंभरी अवतार कथा. पृथ्वीवर एक राक्षस राज्य करीत होता. त्याचे नाव दुर्गमासूर होते. तो अत्यंत बलवान आणि पराक्रमी होता. दुर्गमासूर देवांचा, मानवांचा, ऋषीमुनीचा फार द्वेष करीत असे. दुर्गमासुराने दुष्टनीतीचा अवलंब करण्यासाठी ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्याचे ठरविले आणि तीव्र जप तप करू लागला. त्याच्या तपस्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि समोर प्रकट होऊन म्हणाले, असुरा, मी तुला प्रसन्न आहे. तुला हवा असेल तो वर माग.
हात जोडून असुर म्हणाला, देवा, संपूर्ण वेदांचे ज्ञान माझ्याकडेच असावे. संपूर्ण मंत्रशक्ती ज्ञानासह माझ्या हातात यावी. देवतांना मी पराभूत करावे. ब्रह्मदेवानी राक्षसाची धूर्तता जाणली. ते हसले आणि म्हणाले, तथास्तु. ब्रह्मदेवाचा एकच शब्द तथास्तु, पण या एकाच शब्दाने या संपूर्ण सृष्टीमध्ये भयानक विनाशकारी शक्ती निर्माण केली. देव, मानव आणि ऋषी यांच्या जीवनाला आधार देणारे, मनाला चैतन्य देणारे संपूर्ण वेदज्ञान त्यांच्यापासून निघाले आणि दुर्गमासुराकडे आले. ओजस्वी मंत्रशक्ती सामर्थ्यासह निघाली आणि असुरामध्ये प्रविष्ट झाली. सृष्टीमधील चैतन्य संपले, सामर्थ्य लोप पावले. देव, मानव, ऋषीमुनी तेजोहीन झाले, प्रभावहीन झाले, शक्तिहीन झाले. यामुळे या वरदानामुळे शक्तिसंपन्न बनलेला दुर्गमासूर हाहाकार करीत आला आणि त्याने सर्वांचा पराभव केला. संपूर्ण जगावर अन्यायाची, असत्याची सत्ता सुरू झाली. दुर्गमासूर उन्मत्त बेफाम बनला. मानवाच्या हत्याकांडाचे भयानक पर्व सुरू झाले. अखेर सर्व देव, ऋषी आणि मानव अरण्याकडे धावले आणि गहन अशा अरण्यातील खोल गुहेमध्ये लपून बसले. उंच उंच पर्वतांच्या मध्ये दडलेल्या गुहेमध्ये असुरांचे लक्ष गेले नाही. बाहेरील जगात क्रूर राक्षसाचे थैमान चालूच होते. इकडे गुहेच्या आत जीवनाचे नवे पर्व उदयाला आले. सर्व देव, ऋषी जगन्मातेला शरण गेले. आदिमाता महादेवीची उपासना चालू झाली. सर्वांच्या समोर भगवती प्रकट झाली. कसे रूप होते तिचे, आगळे वेगळे आणि भव्य. सृष्टीमधील उंच उंच पर्वत, डोंगर, हिरवीगार झाडे झुडे, नानारंगी फुले, पाने, रसरशीत डौलदार फळे या सर्वांची मिळून देवी तयार झाली होती. रूप विविध रंगी पण तेजस्वी होते. जिकडे पहावे तिकडे देवीचे तेजस्वी डोळे दिसत होते. सर्वजण तिला शताक्षी असे म्हणू लागले. देवीच्या शंभर नेत्रामधून कृपामृताचा वर्षाव होऊ लागला. या वर्षावामुळे सर्वजण उल्हासित झाले. नवे जीवन मिळाले. देवीनी अनेक प्रकारच्या भाज्या, फळफळाव यांनी अन्न तयार केले. अनेकांना रुचकर पदार्थ तयार केले. आईच्या मायेने सर्वांना पोटभर खाऊ घातले, सर्वांना तृप्त केले. या देवीला सर्वजण शाकंभरी देवी असे म्हणू लागले. तेव्हापासनं या देवीचा अवतार झाला असं सुद्धा म्हटलं जातं.
यानंतर देवी गुहेच्या बाहेर आली. तिने गुहेच्या तोंडावर मोठे तळपते चक्र ठेवले. या चक्रामुळे गुहेतील सर्वांचे रक्षण होत होते. देवीने आपली शस्त्रास्त्रे बाहेर काढली आणि तिने दुर्गासुराला युद्धासाठी आवाहन दिले. दुर्गासूर आपल्या सैन्यासह लढू लागला. देवीच्या समोर कोणाचाही टिकाव लागला नाही. राक्षस आणि सैन्य पूर्णपणे मारले गेले. जगावरील मोठे संकट नाहीसे झाले होते. सर्व ज्ञान मंत्र सामर्थ्यासह देवाकडे, ऋषीमुनीकडे आणि मानवांकडे परत आले होते. देवी त्यांना म्हणाली, हे श्रेष्ठ ज्ञान आहे, हीच माझी वाणी आहे, ही माझी मंत्रशक्ती आहे. ज्ञानाची उपासना करा, मंत्रशक्तीची आराधना करा, हीच माझी खरी उपासना आहे. तुमचे कल्याण हो. एवढे बोलून देवी अंतर्धान पावली. शाकंभरी देवी ही खऱ्या अर्थाने माऊली देवी होती. म्हणूनच पौष पौर्णिमेला शाकंभरी देवीची उपासना केली जाते. तिची मनोभावे यथासांग पूजा केली जाते. शाकंभरी देवीचे नवरात्र सुद्धा केले जातात आणि हे नवरात्र पौष पौर्णिमेला सोडले जातात. अशा पद्धतीने शाकंभरी देवीची कथा पूर्ण झाली. तर आता आपण पाहणार आहोत शाकंभरी देवीची पूजा कशी केली जाते, याचं स्वरूप काय आहे. शाकंभरी देवीला दुर्गा मातेचे सौम्य रूप मानले जाते. देवीचे हे रूप अत्यंत दयाळू, कृपाळू आणि प्रेमळ आहे. शाकंभरी नवरात्रा दरम्यान देवीची आराधना करून व्रत, पूजा पाठ, प्रार्थना, तीर्थयात्रा किंवा मग दान करणे शुभ मानले जाते. या दरम्यान पवित्र नद्यांमध्ये स्नान करून देवीचा आशीर्वाद प्राप्त करावा असे सांगितले जाते. देवी शाकंभरीची पूजा विधी कशी करावी? भाविकांनी सकाळी लवकर उठून पवित्र नदीमध्ये स्नान करावे किंवा मग आंघोळीच्या पाण्यात पवित्र नदीचे पाणी मिसळून स्नान करावे. बाणशंकरी प्रतः स्मरण मंत्र जप करावा. देवी शाकंभरीची मूर्ती किंवा फोटोला हंगामी भाज्या आणि फळाने सजवावे. म्हणजे देवीला फळांचा किंवा मग भाज्यांचा हार घातला जातो. तर शक्य असल्यास मंदिरात जाऊन दर्शन करावे. देवीला नैवेद्य दाखवावा. कुटुंबासह देवीची पूजा व आरती करावी. सर्व भक्तांना सात्विक आहार म्हणून प्रसाद वितरित करावा. यामागची जी व्रतकथा आहे ती नक्कीच करावी किंवा मग ती दुसऱ्यांकडून ऐकावी. अशा पद्धतीने शाकंभरी देवीची पूजा व कथा केली जाते. तर ही शाकंभरी देवीची कथा किंवा मग पूजेची माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.